अशा आव आणत होते की जसा राज्य आणि या राज्यातलं शेतकऱ्याचं या सरकारने एवढं कल्याण केलेलं आहे. रेकॉर्ड होतंय आत्महत्येचं या महाराष्ट्रात, याची जाणीव माननीय कृषी मंत्र्यांना आहे की नाही आहे मला माहिती नाही.
सोडून
तर इन्शुरन्स किती मिळाला आणि कसा मिळाला एवढं सांगितलेलं सभापती महोदय. या राज्य सरकारने स्वतःकडून काय मदत दिली?
उत्तर घ्या.
सन्माननीय विरोधी पक्ष नेते सांगतायत हे अतिशय चुकीचं आहे, बेजबाबदारपणाच आहे. गिराईतमध्ये कापूस आला त्यावेळेस काय कापूस विरोधी पक्ष नेत्यांच्या कानात गेला होता सांगताना?
घ्या सदस्य
विरोधी पक्ष नेत्याला कुठलाही रिप्लायला मुद्दा मुद्दा उरलेला नाही.
सभापती महोदय, माननीय कृषी मंत्री साहेब विरोधी पक्षनेते असल्यासारखंच बोलत होते. मंत्री झाले चार महिन्यापूर्वी, सहा महिन्यापूर्वी काय काय भाषण होते त्यांचे मी सहज आता ते पण बघितले. मागच्या बजेटवरचं भाषणही त्यांचं नोट्स मी काढले आता. आणि आज अशा आव आणत होते की जसा राज्य आणि या राज्यातलं शेतकऱ्याचं या सरकारने एवढं कल्याण केलेलं आहे, या शेतकऱ्यांनी आता कोणतीच मागणी करण्याची गरज नाही. या शेतकऱ्यांना कोणतंच दुःख नाही आहे. रेकॉर्ड होतंय आत्महत्येचं या महाराष्ट्रात, याची जाणीव माननीय कृषी मंत्र्यांना आहे की नाही आहे मला माहिती नाही.
सोडून सोडून.
एवढ्या जर आत्महत्या होत असतील तर मग सरकारच्या योजना जातात कुठं? कांद्याला सांगितलं त्यांनी की सात महिने कांदा टिकवण्यासाठी योजनांना कांदा टिकवणं शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीने माहिती आहे, कांदा कसा लटकवायचा शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. पण त्या कांद्याचं अनुदान अजून सुद्धा मागचं मागचं सभापती महोदय पूर्ण दिलेलं नाही. कृषी मंत्री महोदयांनी कापसाविषयी कोणताही उल्लेख केला नाही, कोणताही नाही. जर कांद्याच्या विषयी अशी भूमिका आहे तर कापूस मागच्या वर्षीचा सुद्धा साठवून ठेवलेला अजूनही सभापती महोदय शेतकऱ्याच्या घरामध्ये आहे. चौदा हजार आठशे एकावन्न कोटी रुपये मदत पुनर्वसन खात्यानं दिलं, परंतु मागच्या वर्षीच्याच अजून जे सरकारने दहा हजार कोटी जाहीर केले त्यातले फक्त साडेतीन चार हजार कोटी रुपये आतापर्यंत आलेले, पूर्ण दहा हजार कोटी अजून सुद्धा मागच्या वर्षीचे शेतकऱ्याच्या खात्यात सभापती महोदय आलेले नाही आहे.
मान्य विरोधी पक्ष नेते, माझी फक्त एकच विनंती आहे की चर्चा परत आपण सुरू करू शकत नाही.
ऐकून घ्या ना, ठीक आहे, मी चर्चा नाही करत. फक्त कृषी मंत्र्यांनी फक्त इन्शुरन्स किती मिळाला आणि कसा मिळाला एवढंच सांगितलेलं सभापती महोदय.
फक्त प्रश्न काय असेल तर तेवढा फक्त घ्या.
या राज्य सरकारने स्वतःकडून काय मदत दिली?
फक्त इन्शुरन्स, इन्शुरन्सही आता हा मीट म्हणजे हा अग्रिम आहे, याच्यात त्यांनी पंधराशे पन्नास झालं, जर सगळा इन्शुरन्स जमा केला तर बहात्तर हजार पाचशे कोटीच्या वर होणार आहे.
प्रश्न
केंद्र राज्याचा वाटा, शेतकऱ्यांचा वाटा सगळा मिळून. मी आता त्याच्यात जात नाही, कारण हा आपण अग्रिम विषयी चर्चा केलेली, आपण पूर्ण इन्शुरन्स विषयी चर्चा केलेली नाही.
चर्चा नको, प्रश्न घ्या.
परंतु माझा मुद्दा असा होता की कापसाच्या विषयी कोणती भूमिका मान्य कृषी मंत्र्यांनी, कापसाचा भाव पाच हजार रुपये पण खाली आलेला आहे, याच्याविषयी कोणतीही भूमिका यामध्ये मांडलेली नाही. गारपीट आणि अतिवृष्टी जी झालेली आहे, या गारपिटीचं आणि अतिवृष्टीचं जे इन्शुरन्समध्ये बसलेलं नाही किंवा ज्यांनी इन्शुरन्स काढलेलं नाही त्याच्याविषयी काय सरकारने भूमिका घेतली,
परत चर्चा नका सुरू करू, आपण फक्त प्रश्न विचारा ना.
त्याच्याविषयी सुद्धा सरकारने काही अनुदान जाहीर केलं का, काही मदत जाहीर केली का, हा माझा प्रश्न आहे.
मान्य मंत्री महोदय, मान्य मंत्री महोदय, नाही नाही, एक आपण सत्त्याण्णवच्या अन्वये आपण चर्चाला होऊ शकत नाही, त्याच्यामुळे आता आपण मगाशीच मगा सुरुवातीला सांगितलं एकच प्रश्न आपण घ्यायचे, एकच प्रश्न घेण्याच्या संदर्भात आपण सगळ्यांनी मगाशी जी चर्चा झाली त्याच्यामुळे सत्त्याण्णव मध्ये परत चर्चा होऊ शकत नाही, सत्त्याण्णव मध्ये परत चर्चा होऊ शकत नाही.
सभापती सभापती महोदय सभापती महोदय सभापती सभापती महोदय सभापती सभापती महोदय राज्यामध्ये
मान्य मंत्री महोदय, मान्य मंत्री महोदय, उत्तर द्यायचं असेल
राज्यामध्ये ज्यांनी पीक विमा भरला नाही आणि त्यांना मदत मिळाली नाही, हे जे सन्माननीय विरोधी पक्ष नेते सांगतायत हे अतिशय चुकीचं आहे, बेजबाबदारपणाच आहे.
उत्तर घ्या ना, उत्तर घ्या,
या राज्यामध्ये एक कोटी पंच्याऐंशी पंचेचाळीस लाख खातेदार शेतकरी आहेत आणि या राज्यात एक कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांनी एक रुपयाचा पीक विमा भरलाय. दोन हजार एक दोन हजार दोन हजार दोनशे सहा कोटी रुपये अग्रिम दिला गेलेला आहे. अध्यक्ष महाराज, जिरायतसाठी जिरायतमध्ये सोयाबीन आलं, जिरायतमध्ये कापूस आला, त्यावेळेस काय कापूस विरोधी पक्ष नेत्यांच्या कानात गेला होता सांगताना? तेरा हजार सहाशे हेक्टरी बागायती कापूस असेल तर सत्तावीस हजार रुपये हेक्टरी, त्यावेळेस हे ऐकायला कापूस कानात गेला होता का? अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, आज विरोधी पक्ष नेत्याला कुठलाही रिप्लायला मुद्दा मुद्दा उरलेला नाही.
उत्तर आहे का? उत्तर बसा, बसून घ्या सदस्य
या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणून हे सरकार शेतकऱ्याला वाऱ्यावर पडू देणार नाही. आजपर्यंत शेतकऱ्याला जेवढी मदत झाली आहे ती ऐतिहासिक आहे. आजपर्यंतची मदत एवढी कधीच झालेली नाही, एवढी मदत आहे आणि येणाऱ्या काळात दिसून येईल. अध्यक्ष महाराज.
मगाशीच आपण म्हणजे सत्त्याण्णवच्या वर चर्चा परत चालू होऊ शकत नाही. राईट टू रिप्लाय मान्य विरोधी पक्षनेते नाही आहे, त्याच्यामुळे मगाशीच मी सुरुवातीला सांगितलं आपला एक प्रश्न असेल तर घ्या, तशा पद्धतीने ते उत्तर देतील, त्याच्यामुळे ते उत्तर त्यांचं आपण घेतलेलं आहे. नंतर सन्मान्य प्रवीण दरेकर साहेब, खडसे साहेब देतो आपल्याला, दरेकर साहेबांचं देतो,
सभापती महोदय.
दरेकर साहेब.
दादागिरी चालणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.